ट्रक व बसच्या भीषण अपघातात बस चालकाचा जागीच मृत्यू तर 15 जण जखमी. बेळगाव वेताळवाडी वेंगुर्ला मार्गावर भीषण अपघात. आज दुपारच्या सुमारास चंदगड तालुक्यातील बेळगाव वेताळवाडी वेंगुर्ला मार्गावर एक भीषण अपघात घडला. ट्रक व ST बसची समोरासमोर धाक होऊन झालेल्या या अपघातात चंदगड डेपोतील बसचालक लक्ष्मण हळदणकर, राहणार चंदगड, यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या अपघातात 15 प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने नजीकच्या रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या मार्गावरील रस्ता गेल्या अनेक दिवसांपासून अरुंद आणि खराब स्थितीत आहे. रुंदीकरणाच्या कामाला चालढकल दिली जात असल्याने अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिकांनी आणि प्रवाशांनी अनेकदा तक्रारी करूनही प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. हा अपघात अतिशय दुर्दैवी असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रशासनाकडून घटनास्थळी मदतकार्य सुरू असून या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.